नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 फेब्रुवारी सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण काल दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक तापमान मुंबई सांताक्रूज येथे 38.7 अंश सेल्सिअस इतकं पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी उष्णतेची लाट हवामान विभागाने वर्तवली होती आणि उष्णतेची लाट पाहायला मिळाली. आजही मुंबईमध्ये 38.5 अंश सेल्सिअस सांताक्रूजमध्ये तापमान पाहायला मिळाले. कुलाबा थोडासा थंड आहे कारण किनारपट्टीच्या जवळ असल्यामुळे 34.6 इतकं काल तापमान होतं. पालघरमधील डहाणू 38.1 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळालं. बाकी ठाणे, रत्नागिरी 37 अंश सेल्सिअस, इकडे अकोला 36.3, यवतमाळ 36.2 आणि बाकी राज्यातील तापमान तुम्ही पाहू शकता. हे जे काही आपण नाव सांगितले त्या ठिकाणी तापमान हे जास्त पाहायला मिळालेलं आहे. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर हिमालयावरती पश्चिमी आवर्त येतोय, वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजेच, आणि त्यामुळे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे हे उत्तर भारताकडे सक्रिय झालेले आहेत किंवा सरकत आहेत. बाकी राज्यात जर पाहिलं तर राज्याकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे वेगवान वारे आहेत आणि हेच कारण आहे की मुंबईसह किनारपट्टीचा जो भाग आहे कोकणातील, या ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला मिळते, कारण यामुळे समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे किंवा खारे वारे जे असतात थोडेसे थंड असतात, ते यायला उशीर होत असल्यामुळे या ठिकाणी उष्णता जास्त वाढली आहे. आणि सध्या जर पाहिलं तर राज्यात पावसाची शक्यता नाही, हवामान कोरडेच राहील. तापमान जर आपण पाहिलं तर ठाणे पालघरच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या अंतर्गत भागांमध्ये हेच तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. किनारपट्टीला मुंबईच्या आसपास तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्याही उष्णतेची लाट राहण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात मुंबईच्या आसपास आहेच. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान हे साधारणतः 36 ते 37 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. दक्षिण मध्य महाराष्ट्रात थोडेसे वाऱ्याचा वेग वाढल्यामुळे या ठिकाणी तापमान हे खूप जास्त वाढलं नाही इतर भागांच्या तुलनेत. या ठिकाणी 34 ते 36 अंश सेल्सिअस तापमान पाहायला मिळतंय. सोलापूरकडे 36 अंश सेल्सिअसच्या आसपास, सांगलीकडे 36 अंश सेल्सिअसच्या आसपास. यानंतर मराठवाड्यातील बीडचा जो काही पट्टा आहे तर बीडच्या आसपास किंवा इकडे परभणीच्या आसपास तापमान हे 36 ते 38 आणि उत्तर महाराष्ट्रात तापमान वाढू लागलेलं आहे. खास करून नंदुरबार, धुळे आणि जळगावचा जो पट्टा आहे या ठिकाणी तापमान 38 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता दिसते आणि राहिलेल्या राज्यातील बऱ्याच भागांमध्ये तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. बाकी जर हवामान विभागाचे इशारे पाहिले तर हवामान विभागाने उद्यासाठी मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. म्हणजे तापमान साधारणतः 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि उकाडासुद्धा या ठिकाणी जास्त जाणवेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी कसल्याही प्रकारचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाही. बाकी सध्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.